आणि त्या लुकच सगळं पूर्ण चेंज झालं, आता एकदम मस्त वाटतंय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि I hope तुम्ही सगळे एकदम मस्त असाल. तर खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती ब्लॉग येतोय आणि तो पण ब्लॉग खास आहे आज. तर जे पण माझे आधीचे ब्लॉग बघताय सगळे त्यांना माहिती असेल की आम्ही तर न्यू रूममध्ये शिफ्ट होऊन आम्हाला ऑलमोस्ट सात महिने झाले, कारण का लास्ट जुलैमध्ये आम्ही शिफ्ट झालो. आणि तर तेव्हापासून एक गोष्ट पेंडिंग होती आम्हाला चेंज करायची रूममध्ये, कारण का बाकी सगळी इंटिरियर वगैरे थोडं आम्ही केलं, डेकोरेटिव्ह वगैरे केलं, पण आपली एक इम्पॉर्टंट गोष्ट राहिलेली ती आज आम्हाला करायची आहे. तर ती म्हणजे आपल्या घराचा umbartha. येस, तर नॉर्मली आपलं नॉर्मली बिल्डर्स आपल्याला जे पण आपण रूम घेतो त्यांना त्याच्यावरती आपल्याला ग्रेनाईटचा umbartha लावून देतातच, पण तो ग्रेनाईटचा umbartha आम्हाला चेंज करून तिकडे लाकडाचा umbartha लावायचा आहे. तर हा लाकडाचा umbartha आपण का लावतो, कशा पद्धतीने लावतो आणि त्याच्यामध्ये काय काय आपल्याला म्हणजे टाकावं लागतं, म्हणजे कुठले धातू टाकावे लागतात ते आज आपण सगळे बघणार आहोत आणि त्याचा काय इम्पॅक्ट होतो आपल्या लाईफवरती वगैरे, राईट, ते आपण आज सगळे बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पूर्ण बघा, कुठेही स्टॉप करू नका, तुम्हाला नक्कीच काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह माहिती समजेल. तर ह्या व्हिडिओला पुढे सुरुवात करूया आणि पुढची तुम्हाला डिटेल्स दाखवतो. चला, तर तुम्हाला मी आताचा आमचा umbartha दाखवतो. तर बघा, हा आहे आपला ग्रेनाईटचा umbartha. तर हा चेंज करून इथं आपला लाकडाचा umbartha येणार, तो कशा पद्धतीने लावणार आपण <clears throat> आणि काय काय त्यामुळे करणार ते बघूया पुढे. तर आता आपल्या उंबरठ्याचं मस्त फिनिशिंग झाली आणि त्याला मस्त पॉलिश पण केलं बघा, आता शाईन बघा आणि त्या लुकच सगळं पूर्ण चेंज झालं, आता एकदम मस्त वाटतंय, राईट. तर याचं शाईनसाठी काय यूज केलं ते पण दाखवतो तुम्हाला. तर ह्याची शाईन येण्यासाठी आम्ही एशियन पेंटचं टचवूड हे यूज केलं. तर तुम्ही बघितलं असेल याला पूर्ण पॉलिश वगैरे करून नंतर डायरेक्टली ह्याच्यावरती अप्लाय केलं आहे आणि चार ते पाच तासासाठी आम्ही ड्राय करायला ठेवलेलं, सुकायला ठेवलेलं. तर त्याच्यानंतर मस्त फिनिशिंग आली एकदम प्रॉपर, ठीक आहे. आणि ही जी आपली स्टँडर्ड साईज आहे, ही आपली जी umbartha असतो त्याची आपली जी स्टँडर्ड साईज असते थ्री फीट आणि ही ही तीन इंचाची आहे, हा ही तीन इंच आहे. तर तुम्हाला तुमच्या चौकटीप्रमाणे तुम्ही मोठी पण घेऊ शकता, तीन इंच, चार इंच, सहा इंचाचा पण भेटतो, म्हणजे एवढा मोठा पण umbartha भेटतो. तुम्ही प्लायवूडचं ज्यांचं स्टोअर आहे होलसेल वगैरे, तर मोस्ट ऑफ त्यांच्याकडे तुम्हाला उंबरठे भेटतील. आणि हा umbartha सागाचा आहे, तर म्हणजे कसं आपल्याला सागाचा असल्यामुळे ह्याला पाण्याचं टेन्शन नाही, वॉटरप्रूफ आहे. तुम्ही आपण जेव्हा लादी वगैरे पुसतो तर पाणी लागण्याची शक्यता असते याला, तर पाणी लागून पण ह्याला काही होणार नाही, कारण काही सागाचं लाकूड आहे प्रॉपरली आणि हेवी पण आहे, तर एकदम मस्त टिकाऊ आहे. तर तुम्ही घेत असाल तर सागाचंच लाकूड बघा, म्हणजे नॉर्मल तुम्हाला नॉर्मल पण भेटतील लाकूड, पण ते फायद्याचं नाही, कारण का पाणी लागलं लादी वगैरे पुसताना वगैरे तर खराब होण्याची शक्यता आहे. आणि याच्या बॅक साईडला आपण होल पाडलेला आहे इथे, याच्यामध्ये आपल्याला पंचधातू टाकायचे आहे इथे, हे बघा इथे. तर आता पंचधातू कुठले टाकायचे आपल्याला ते ते पण तुम्हाला दाखवतो. हे तुम्हाला असे पंचधातू तुम्हाला कुठल्या पण ज्वेलर्स शॉपमध्ये तुम्हाला अवेलेबल होतील, राईट. हे बघा, तर पंचधातूमध्ये तुम्हाला नॉर्मली हे पण भेटतं, ह्याच्यामध्ये हे पण पंचधातू लिहिलं आहे बघा, याच्यात पंचधातू लिहिलेलंच आहे. याच्यामध्ये सगळं चा सोनं चांदी आपलं धातू सगळे ह्याच्यामध्ये मिक्स असतात. आणि हे तुम्हाला हे पाच रत्न भेटतात, हे पाच रत्न पण सेपरेटली भेटतात. तर हे पाच रत्न आणि आपल्याला ही एक पंचधातूची एक प्लेट आहे नॉर्मली, तर ती पण हे सगळे आपल्याला आता हे ह्याच्या बॅक साईडला जे आहे ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ते फिल करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये फिलिंग करण्यासाठी इथे बघा वॅक्स कॅन्डल मी इथे जळती ठेवली, कारण का त्याचं मेन आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे, ते प्रॉपरली फिल होईल. तर पहिला हळद पिंजर टाकतो ह्याच्यामध्ये मी. आता आता हे प्रॉपरली सुकलेलं आहे. तर आता बघा हे आता आपली असं हा ऑलरेडी तिकडनं काढलेला आम्ही आदल्या दिवशीच, तर घाण नको म्हणून पहिलं सर्फ एकदम फिनिश करून घेत आहेत, म्हणजे प्रॉपरली लागायला. आता आपण थोडं सिमेंट मिक्स करून घेतोय, कारण खाली ते बेसला थोडं लावायला. आता आपण हे पण करणार आहे, ह्या दोन ट्यूब लावणार आहे आपण, म्हणजे व्हाईट सिमेंट प्लस ह्या दोन ट्यूब पण आहेत, त्यांनी एकदम परफेक्ट एकदम बसेल. ह्या दोन ट्यूब मिक्स करून मिक्स करून घ्यायचे. हे बघा, हे आहे आणि प्लस हे व्हाईट सिमेंट लागतं त्याला. हे पहिले लावून घेतलं याच्यावरती साईडून.
हां चला.
झालं.
हां, हे लगेच होते.
इकडनं नको,
नाही, ते सिमेंट आहे ना. घे, तरी पण आहे तर लावून टाकतो का.
आता कोपऱ्याला
तिथे गरज नाही रे. घे, लावतो अशी.
हं, घ्या.
तिकडे घे.
हां.
हम्म, बसलंय. बोला ना.
तिकडे दाखव.
ते वरती नाही लावायचं, त्यासाठी नाही लावतो ते.
हा जो गॅप आहे तो मग तो प्रॉपरली फिल करून घेत आहे व्हाईट सिमेंटनेच, जे आपली खाली खालच्या साईडला राहतं ना गॅप, तो वाला.
काहीतरी साधा सिमेंट केला ना. ओके, लाकडाचं आहे.
फायनली आपला umbartha बसलेला आहे आणि एकदम मस्त दिसतोय बघा. आता याची उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. पूजाने आता मस्त इथे रांगोळी काढली आहे आणि आता उंबरठ्याची आपली पूजा करणार आहे. पहिला क्लीन करून घेते आता.
आता हे हळदीचं लेप करते मी. खूप शुभ असतं असं आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेप केलेलं.
फायनली आज आमचा उंबरठा लागला आणि आज बोलतात ना आमच्या घरची जी चौकट असते ती पूर्ण झाली.
पूर्ण झाली.
हां, असं बोलतात नेहमी की घरी लाकडाचा उंबरठा असावा. सो आज ते आमचं स्वप्न पूर्ण झालंय. कधीपासून ते करायचं होतं, फायनली आज झालं. सो खूप बरं वाटतंय.
तर पूजानी आता येऊन मस्त की पूजा पण केली. आता स्वीट काहीतरी खायला. स्वीट काय आज?
आज मी गाजर हलवा बनवलाय स्पेशली.
हा,
हां, तो नैवेद्य तो दाखवलाय, आता आम्हाला खायचा बाकी आहे.
येस,
आज मस्त म्हणजे छान वाटतंय खूप. आणि ह्या उंबरठ्याचं म्हणजे लुक लुक पण वेगळं आहे आणि खूप महत्त्व आहे याचं ॲक्च्युली. म्हणजे मोस्टली इथे मुंबई साईडला कोण एवढं लाकडी उंबरठा ठेवत नाही, पण गावच्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक घराच्या चौकटीला लाकडी उंबरठा असतो.
हां
सो त्याचं पण खूप महत्त्व आहे तो.
बरोबर.
आणि आज आम्हाला कधीपासून ते करायचं होतं, सो आज पूर्ण झालं, खूप छान वाटतं.
पुढे पुढे ढकलत ढकलत आज तो फायनली दिवस आला आणि झालं काम, महत्वाचं काम.
येस, झालंय.
आता एकदम मस्त नवी वेगळीच वेगळीच वाईब येते ॲक्च्युली.
हां,
त्या उंबरठ्याकडे बघितलंच की वेगळी वाईब येते.
येस,
तर मस्त वाटते, चांगलं वाटतंय. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नक्की लाईक करा. येस, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर भेटूया परत एका लवकरच.
Yes, bye.
Bye bye.